नमस्कार. पालक आणि मटारची अशी भाजी तुम्ही खाल्ली असेल, पण पालक मटारची वडी तीही ग्रेव्हीसोबत कधी ट्राय केली का? नसेल केली तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी, पालक आणि ओल्या मटारची वडी स्पेशल ग्रेव्हीसोबत. जेव्हा आपण घरात पालकची भाजी बनवतो तेव्हा सगळ्यांचे चेहरे पडतात. पालक आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे वेगळं सांगायला नको. तर हीच पालकची भाजी आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पालक आणि मटारची वडी कशी बनवायची ते बघूया. इथं मी एक जोडी पालक निवडून त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रोझन मटार असेल तरी सुद्धा चालेल. सर्वात आधी पालक आपल्याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. शक्य तितका बारीक पालक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ताजा मटार न पाणी घालता वाटून घ्यायचा आहे. इथं मी दरदरीत असा ताजा मटार बारीक वाटून घेतला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कट करून घातल्या, भरपूर कोथिंबीर, थोडीशी हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे, त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालणं टोटली ऑप्शनल आहे. थोडीशी काळी मिरी पावडर, काळी मिरी पावडर घातल्यामुळे वडी अप्रतिम चवीची बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. थोडासा हिंग घातलेला आहे. एक पळी आपल्याला तेल घालायचं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता. घरात लहान मुलं असल्यामुळे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहे. सुरुवातीला आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे. पुन्हा यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहे. टोटल इथं मी एक वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. वडीला चव आणि बाइंडिंग छान येण्यासाठी आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथं मी पाव वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी मस्त खुसखुशीत तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ती क्लिप माझ्याच्याने मिस झाली. त्यानंतर एक चमचा मी पुन्हा तेल घातलं. आता सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. एका छोट्या परातीला मी तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला वडी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. वडीचं मिश्रण बनवताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता मिश्रण मी परातीमध्ये एकसारखं थापून घेतलेलं आहे. थोडीशी तीळ घालायची आहे. पुन्हा आपण व्यवस्थित थापून घेऊया. आता वडी आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. झाकण लावूया. दहा ते बारा मिनिट आपण वडी वाफवून घेऊया. ग्रेव्हीला स्पेशल चव येण्यासाठी इथं आपल्याला एक स्पेशल वाटण तयार करायचं आहे. सहा ते सात काजू, त्यानंतर दोन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं, एक चमचा आपल्याला खसखस घालायची आहे. थोडंसं पाणी घालून बारीक आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे आपलं स्पेशल वाटण तयार झालेलं आहे, साईडला ठेवून देऊया. इथे आपली पालक वडीसुद्धा व्यवस्थित वाफवून झालेली आहे. झाकण उघडून बघूया. गॅस बंद केलेला आहे. मिश्रण गरम आहे. बोट लावून बघितलं तर बोटाला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही. याचाच अर्थ वडी आपली व्यवस्थित वाफवून तयार झालेली आहे. चाकूच्या मदतीने सुद्धा आपण चेक करून बघूया. चाकूला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही. इथे आपली पालक आणि मटारची वडी व्यवस्थित वाफवून तयार झालेली आहे. आता वडी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो, चार ते पाच लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच अद्रक साल काढून आपण कट करून घेतलेला आहे. थोडंसं तेल आणि मीठ घालून आपल्याला जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो हलकासा ब्राऊन रंगाचा होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. लोखंडी तव्यावर साहित्य अगदी व्यवस्थित भाजलं जातं. कांद्याचा रंग गोल्डन झालेला आहे. आता गॅस बंद करूया. सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला वाटण तयार करायचं आहे. सुरुवातीला आपण काजूचं स्पेशल वाटण तयार केलेलं आहे, त्यामुळेच आपल्या भाजीला अप्रतिम चव येणार आहे. ते वाटण अजिबात स्किप करू नका. आता एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिरं आणि तेजपत्त्याची आपल्याला मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालूया. आता वाटण घातल्यानंतर आपल्याला जोपर्यंत मस्त तेल सुटत नाही तोपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, त्यामुळे वाटण परतत असताना अजिबात वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, खूप तिखट आहे, एक चमचा घरगुती गरम मसाला. तुम्ही कोणत्याही कंपनीचा गरम मसाला म्हणजेच रेडीमेड गरम मसाला घालू शकता. इथे मी घरगुती गरम मसाला घातलेला आहे. बारीक चिरलेला भरपूर कोथिंबीर घातला. त्यानंतर तयार केलेलं इथं मी काजूचं वाटण घातलेलं आहे. आजच्या या स्पेशल वाटणामुळेच आपल्या भाजीला अप्रतिम चव येणार आहे. तेल सुटलेलं आहे, थोडंसं पाणी घालूया, पुन्हा मसाला परतून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला थोडं थोडं पाणी घालून मसाला परतून घेतला तर व्यवस्थित मसाला परतला जातो, अजिबात तो करपत नाही. झाकण ठेवून मी मीडियम फ्लेमवर मसाला व्यवस्थित शिजवून घेतला. रंग तुम्ही बघू शकता, तेल बऱ्यापैकी सुटलेलं आहे. आपण सुरुवातीलाच कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता मसाला शिजतोय तोपर्यंत आपण वड्यासुद्धा कट करून घेऊया. इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतल्या. हवं असल्यास तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा वडी कट करू शकता. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी आपली पालक आणि ताज्या मटारची वडी तयार झालेली आहे. ही वडी तुम्ही अशीच खाऊ शकता, हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. चवीला अप्रतिम आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. यामध्ये आपण पालक आणि ताजा मटार घातलेला आहे, त्यामुळे ती आणखीच पौष्टिक झालेली आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही वडी तयार झालेली आहे. इथे आपला मसालासुद्धा मस्त परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता जशी भाजी तुम्हाला हवी आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार तुम्हाला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. बऱ्यापैकी घट्ट ही भाजी बनून तयार होते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. आता रशाला मस्त उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये कट केलेला वड्या घालायच्या आहेत. इथे मी सात ते आठ पालक वडी ग्रेव्हीमध्ये सोडणार आहे. उरलेल्या पालक वडी मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचे आहे. सहा ते सात दिवस अजिबात खराब होत नाही. मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिट आपण भाजी मस्त उकळून घेऊया. बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. इथं आपली अप्रतिम चवीची मटार आणि पालक वडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम शिवाय बनवायला सुद्धा सोपी आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. गॅस बंद करूया. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. पटकन सर्व करूया. ही रेसिपी मी आधी दोन ते तीन वेळा ट्राय केली, त्यानंतरच तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. एकदम नवीन रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.